मित्रांनो, काही कपाशीच्या व्हरायटींचा जर आपण विचार केला तर त्या व्हरायटी इतर बियाणांच्या तुलनेत लागवडीपासून साधारणतः 150 ते 155 दिवसामध्ये तयार होणाऱ्या काही व्हरायटी असतात. त्या व्हरायटी इतर बियाणांच्या तुलनेत लागवडीपासून लवकरात लवकर म्हणजे अर्ली तयार होत असतात. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, 2025मध्ये लवकरात लवकर लागवडीपासून काढणीला येणाऱ्या टॉप कपाशीच्या व्हरायटींचा जर आपण विचार केला तर मित्रांनो, त्यामध्ये नंबर 1ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो नवनीत 929. मित्रांनो, नवनीत 929 ही व्हरायटी देखील लागवडीपासून साधारणतः 145 ते 155 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजेच वेचणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा बोंडांचा आपण आकार जर बघितला तर इतर बियाणांच्या तुलनेत मोठा आकार बघायला मिळत असतो. त्याचबरोबर एका बोंडाचं वजनाचा जर आपण सरासरी विचार केला तर 6 ग्रॅमपर्यंत नवनीत 929 या व्हरायटीचं बोंडाचं वजन आपल्याला बघायला मिळत असतं. त्यामध्ये मित्रांनो, नवनीत 929 हे देखील अर्ली आणि लवकर येणारी व्हरायटी म्हणून देखील आपण बघू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी व्हरायटी आहे जी लवकरात लवकर काढणीला येत असते ती व्हरायटी म्हणजे मित्रांनो आशा. मित्रांनो, आशा 9011 ही व्हरायटी देखील चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे, लवकरात लवकर काढणीला येत असते. मध्यम आकाराची बोंड आपल्याला आशा या व्हरायटीची बघायला मिळत असतात. मित्रांनो, ही व्हरायटी देखील इतर बियाणांच्या तुलनेत लागवडीपासून लवकरात लवकर काढणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अत्यंत नावाजलेली त्याचबरोबर उत्पादनाला चांगली अशी व्हरायटी म्हणजे US 7067. मित्रांनो, US 7067चा देखील आपण विचार केला तर साधारणतः लागवडीपासून 150 ते 160 दिवसामध्ये वेचणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, US 7067 या व्हरायटीचा आपण जर विचार केला तर या व्हरायटीची लागवड करत असताना 3 बाय 1.5 फूट असेल, 3 बाय 2 फूट असेल, त्याचबरोबर 4 बाय 1.5 फुटावर देखील आपण या व्हरायटीची लागवड करू शकतो. म्हणजे मित्रांनो, एकंदर US 7067ची लागवड करत असताना तुम्ही दाट लागवड जरी केली तरी देखील चांगल्या प्रकारे लवकरात लवकर उत्पादन देण्याची क्षमता US 7067 या व्हरायटीमध्ये बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो अजित 155 ही देखील व्हरायटी मित्रांनो 145 ते 160 दिवसामध्ये तयार होणारी, अर्ली तयार होणारी ही नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, तुम्ही अजित 155 याची देखील लागवड करू शकतात. याची लागवड करत असताना 4 बाय 1.5 फूट असेल किंवा 4 बाय 2 फुटावर देखील तुम्ही याची लागवड करू शकतात. अजित 155चा जर विचार केला तर साधारणतः मे आणि जून महिन्यामध्ये तुम्ही केव्हाही याची लागवड करू शकतात. त्याचबरोबर लवकरात लवकर वेचणीसाठी येणारी देखील अजित 155 व्हरायटी नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो कोहिनूर सीडची महागुण. मित्रांनो, कोहिनूर सीडची जी महागुण व्हरायटी आहे ही देखील उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर लवकरात लवकर तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. ही व्हरायटी देखील सर्वसाधारण 155 ते 60 दिवसामध्ये तयार होत असते. त्याचबरोबर चांगल्या प्रकारे आपल्याला हिचं उत्पादन देखील बघायला मिळत असतो. मित्रांनो, या ज्या मी 4-5 व्हरायटी ज्या सांगितल्या आहेत या व्हरायटी इतर व्हरायटींच्या तुलनेत लागवडीपासून लवकरात लवकर काढणीसाठी किंवा वेचणीसाठी येणाऱ्या या नामांकित व्हरायटी आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.